लिंबूला फुले लागत नाही, फळे गळून पडतात किंवा कुंडीतील लिंबूला फळे हवे असतील तर काय करावे, हा प्रत्येक बागप्रेमीला पडणारा प्रश्न. आणि तसेच मागील उन्हाळ्यात लिंबूचे भाव गगनाला भिडलेले पाहून या उन्हाळ्यात आपल्याही बागेमध्ये भरपूर लिंबू असावेत असे जर आपल्याला वाटत असेल, 200 रुपये किलो लिंबू घ्यायची जर आपल्याला इच्छा नसेल आणि आपल्याकडे एकच रोप असेल तरीही बाजारातून आपल्याला विकतचे लिंबू आणावे लागणार नाही. अशी इतकी फळं जर आपल्याला आपल्या लिंबूच्या झाडांवरून घ्यायची असतील आणि तेही आपल्या गच्चीवरील बागेतील एका कुंडीतून, त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओतून मी आपल्याला 3 साध्या आणि सोप्या टिप्स देणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर पहा, सर्वात आधी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की फुलं का गळतात. फुलं गळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे परागीभवन न होणे. परागीभवन न झाल्यामुळे फुलं गळून पडतात. आता परागीभवनाचं काम कोण करतं? तर परागीभवनाचं काम मुख्यतः मधमाशा, फुलपाखरे आणि भुंगे करतात. आपल्या बागेमध्ये मधमाशा, फुलपाखरांना आकर्षित करण्यासाठी आपण गुळाचा वापर करणार आहोत. जर गुळ नसेल, आपल्याकडे जर गुळ नसेल तर मधही चालेल. गुळाचा एक छोटा तुकडा घ्यायचा, एक वाटी पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हा गुळाचा तुकडा विरघळून घ्यायचा किंवा गुळाऐवजी एक चमचा मध घ्यायचं, त्यात वाटीभर पाणी व्यवस्थित टाकून ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आणि आपल्या रोपावर फुलांच्या आसपास हळूवार शिंपडायचं. चांगला स्प्रे जरी दिला तरीही चालतो, भरपूर पाणी दिलं तरीही काही हरकत नाही, पण व्यवस्थित असा त्याचा शिडकावा करावा. हा शिडकावा, हा स्प्रे केल्यानंतर 2 दिवसापर्यंत आपल्या झाडाला पाणी देऊ नये. झाडाला जर पाण्याची गरज असेल तर स्प्रे देण्याआधी, हा शिडकावा देण्याआधी, गूळ पाणी किंवा मध पाणी देण्याआधी पाणी आपल्या रोपाला द्यायचं. त्यानंतर 2 दिवसापर्यंत पाणी द्यायचं नाही. या गुळाच्या किंवा मधाच्या वासाने किंवा चवीने मधमाशा, फुलपाखरे आपल्या रोपाकडे आकर्षित होतील, या फुलांवर बसतील आणि आपल्या फुलांचं परागीभवन होऊन फुलांचं फळांमध्ये रूपांतर होईल. टीप अतिशय जबरदस्त आहे, ट्राय करूनच पहा. यानंतर फुलं गळून पडण्याचं दुसरं कारण म्हणजे रोपाला आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी मिळणे. झाडाला फुले लागली की सगळ्यात आधी रोपाचं पाणी नियंत्रणात आणणं गरजेचं.
पाणी गरजेपुरते किंवा गरजेप्रमाणेच द्यायचं. पाणी आवश्यक आहे हेही लक्षात ठेवायचं, पण पाण्याचा ताणही पडू द्यायचा नाही. म्हणजे खूप दिवस पाणी देणं बंद करायचं नाही. पाण्याचा जर ताण पडला तरीही फुले गळून पडतील. तेव्हा लक्षात ठेवा, पाणी खूप जास्तही नको आणि अगदीच पाणी बंद असंही नको. आपल्याला व्यवस्थित समन्वय साधायचा आहे, व्यवस्थित पाणी द्यायचं आहे. आणि जर पाणी नियंत्रणात असलं तरीही आपल्या रोपाची फुलं गळून पडत नाही, फुलांचं फळांमध्ये रूपांतर होतं. बघा, मध पाणी केव्हा द्यायचं किंवा पाणी कधी नियंत्रणात ठेवायचं? ज्यावेळेस आपल्या रोपांवर भरपूर फुलं असतील. पण जर फुलंच नसतील तर काय करायचं? किंवा आता आपल्या रोपाला भरपूर फुले फळे हवे असतील तर सगळ्यात आधी आपल्याला काही गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यात सगळ्यात पहिला घटक म्हणजे रोपाची कुंडी. ज्या कुंडीमध्ये रोप लावलेलं आहे ही कुंडी योग्य आहे का, व्यवस्थित आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. कुंडी ही रोपाच्या आकाराप्रमाणे किंवा आकारानुसार घेणे आवश्यक असते. जर कुंडी आपली मोठी असेल तर चालेल, पण रोपाच्या आकारापेक्षा किंवा रोपाच्या आवश्यकतेपेक्षा छोटी कुंडी आपल्या रोपाला अजिबात चालणार नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा, सिंपल लॉजिक आहे. कोणत्याही झाडाला, खास करून लिंबाला जर आपल्याला फळे हवे असतील, फुलं हवे असतील तर कधी लागतील फुलं फळं कधी लागतील? ज्यावेळेस रोप सुदृढ असेल आणि रोपाचे जर रूट सिस्टम, मुळ्यांचं जर सिस्टम, मुळ्यां जर व्यवस्थित योग्य प्रमाणात वाढलेला असेल तरच रोपाला फुले लागतील, फळंही लागतील. जर रोपाची कुंडी प्रमाणापेक्षा छोटी असेल, आवश्यकतेपेक्षा छोटी असेल, गरजेनुसार नसेल तर रोपाच्या मुळ्यांना योग्य प्रमाणात वाढायला जागा राहणार नाही आणि त्यामुळे आपल्या रोपाची योग्य प्रकारे वाढ होणार नाही. योग्य प्रकारे वाढ जर झाली नाही तर योग्य प्रकारे झाडाला फुलं फळं देखील लागणार नाही. आता योग्य प्रकाराची कुंडी घ्यायची म्हणजे कशी? जर आपले लिंबूचे झाड 3 किंवा 4 फुटापर्यंतच्या उंचीचे असेल तर 16 इंचाची कुंडी पुरेशी आहे. थोडे मोठे असेल तर 18 इंचाची देखील आपण करू शकता. त्यापेक्षा जर झाड जास्त मोठे झाले, वाढले तर मात्र 100 किंवा 200 लिटरचा ड्रम 2 भागात कापून घ्यायचा आणि अर्ध्या ड्रममध्ये आपलं झाड लावायचं. लक्षात ठेवा, कुंडीमध्ये मुळ्या योग्य प्रमाणात वाढल्या पाहिजे तरच आपल्याला फळं मिळतील. मराठीत एक म्हण आहे, झाड जितकं जमिनीच्या वर असेल तितकंच जमिनीच्या खाली असतं. आता कुंड्यांमुळं मुळ्या थोड्याशा रोटिंग अवस्थेत, गुंडाळलेल्या अवस्थेत असतात, परंतु मुळ्यांची वाढ जोपर्यंत व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत किंवा ज्यावेळेस मुळ्या व्यवस्थित वाढलेल्या असतील त्याच वेळेस आपल्या रोपांना भरपूर लिंबू लागलेले असतील. 2-4 लिंबू तर कधीही लागतील, पण आपल्याला जर भरपूर लिंबू जर हवे असतील तर कुंडी व्यवस्थित योग्य आकाराची घ्यायची. व्यवस्थित कुंडी घेतली म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकली हे समजा. आपल्या लिंबूच्या रोपाला कुंडी व्यवस्थित आहे, झाड व्यवस्थित वाढलेलं आहे, खतं पाणी व्यवस्थित देतोय, तरीही फुलं जर येत नसतील तर आपल्या रोपाची कटिंग करणं अत्यंत आवश्यक असतं. ही टीप क्रमांक 3. आपल्या झाडाची वेडीवाकडी होणारी वाढ थांबवल्यास नवीन फुटवे येतात. कटिंग जर व्यवस्थित झाली तर नवीन फुटवे येतात आणि नवीन फुटव्यांसोबतच नवीन फुले येण्यास वाव असतो. आता कटिंग करायची म्हटले की अनेक लोकांचा जीव घाबरतो. झाड कापायचे म्हटले की त्यांचे हातपाय थंड पडतात. पण लक्षात ठेवा, झाडाची कटिंग जर केली तर झाडांचाच त्यामध्ये जास्त फायदा असतो. झाडाची ग्रोथ चांगली होते आणि फळं चांगले लागतात. अर्थातच झाडांची जर ग्रोथ चांगली झाली, जर त्यास फळे चांगले लागले तर त्याचा फायदा आपल्यालाही मिळतो. त्यामुळे फळेही आपल्यालाच मिळतील, पण त्यासाठी कटिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. कटिंग करण्यासाठी आपल्याला हवा आहे सी कटर. सी कटर जर नसेल तर एक साधी कैची देखील आपण वापरून कटिंग करू शकता. अगदी साधी कैची आपल्याला आपल्या रोपाची कटिंग करण्यासाठी व्यवस्थित आहे, चांगली आहे, उपयोगी आहे. कटिंग करताना झाड आपल्याला खूप जास्त कापायचं नाहीये. अगदी हलक्या हातानं झाडाचे शेंडे शेंडे कट करायचे. व्यवस्थित असं साधं असं काम आहे, पण आरामशीर असं करायचं काम आहे. पाहिजे तर आपण आपल्या झाडाला आकर्षक असा आकार देण्याची प्रॅक्टिस देखील या कटिंगमधून करू शकतो. ही कटिंग करत असताना झाडाच्या खालच्या बाजूने 1/4 भागापर्यंत असलेल्या फांद्या कट करून टाकावेत, पानं काढून टाकावीत. झाडाची कटिंग झाली की आपल्याकडे असेल ते खत, मग ते शेणखत असो, गांडूळ खत असो, कंपोस्ट खत असो, कोणतेही खत असो, ते द्यावं. त्यासोबतच humic acid, Epsom salt, bone meal, biofish यापैकी जेही आपल्याकडे असेल, जेही असेल, जसंही असेल ते द्यावं. आपल्या रोपाला व्यवस्थित भरपूर खत, चांगलं खत आणि भरपूर खत देणं आवश्यक असतं. त्यासोबतच वेळेवर पाणी, योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल या गोष्टींचीही आपल्याला काळजी घेणं तितकंच आवश्यक असतं. तर मित्रांनो, या होत्या 3 अशा टिप्स, साध्या टिप्स, ज्यामुळे आपण आपल्या बागेत अगदी कुंडीतही भरपूर लिंबू उगवू शकतो. आपल्या रोपाला लिंबू भरपूर लागतील. या टिप्सचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच फायदा मिळेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या बागप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. बागकामाच्या संदर्भात काहीही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. कमेंटमध्ये किंवा लाईव्ह सेशनवर किंवा शॉर्ट व्हिडिओ करून मी आपल्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. या व्हिडिओमध्ये इतकंच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.